नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आता भात लावणी जवळजवळ सपतच चाललेली आहे, बहुतेक लावून झालेलं आणि आज लास्ट लावणी आहे. आज आम्ही पूर्ण लावणी करणार इकडे लावून आणि हो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे कशी आता लास्टची लावणी लावता ही. नांगरणी वगैरे झालेली आहे, आता फक्त रोप लावचा. तो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओत दाखवतोय, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आज लास्ट लावणी आहे, त्याच्यासाठी रोप बी बांधलेला आहे इकडे आणि आज आटपणार लावणी, त्याच्यासाठी हे आता चालली घेऊन तिकडे रोप. माणसं आहेत आमच्याकडे आज, बघा किती माणसं आहेत ती. आज तुमका भाग दाखवते मी भेडशीचो मळ.
काय बघा.
त्याचा अर्ध होता हे बाजूक टाकून ठेव बांधात.
कुठे? आणि पहिला
होय, ते ते दोन भांग्याचे ते.
मग पहिला नेत कसा?
मग ते पेंडी नको ते किती लागते? पंचवीस एक. हा, वरतून, हा.
कशी माहित आहे? पाणी येत ना जाऊ नको. हा जाय तिकडनं. होय होय. नव्हता की नाही.
बघा माणसी माणसं आता इकडे वजी घेऊन चाललेली आहेत आणि लावणी आज लास्ट करणार
चप्पल तू कोण?
मळ्यातली. बघा पाणी किती आहे बघा इकडे भरपूर. आणि या पाण्यात ना अशी वजीचं रोप आणूचा लागतं आहे बघा. तर रोप घेऊन येतं तिकडे लावणी लावसाठी आणि आज लास्ट लावणी आहे मळ्यातली. पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे भेडशीच्या मळ्यातलो. बघा माणसा इकडे रोप घेऊन येतं तिकडे पाणी ना.
हे आता तयारीत होत एकदम आता रोप लावण्यासाठी. आता बांधावर उभी आहे तिकडे आणि हे बघा या भांग्या तिकडे रोप लावणार. बायो इकडे फेटा बांधता, पूर्ण तयारी करता. आता लावणी लावणार जोरात, एवढं भागा फक्त आता लावतो. आता लास लावणी असो आमचो भेडशीचो मळो पूर्ण असो.
आमचे पाया थोडेशा लागतील पेंड्या.
हां, तुमच्या तिकडे लावची आहे थोडी ना, ती लावून घ्यावा.
मी काय म्हणता,
हे बघा पूर्ण पाणी इकडे इलेला इकडे.
कुठला नाही तर त्यातला नाही ह्या बारकावाचा बरं. आता उलटा पुन्हा जाऊचा लागत ना बा.
तुमका लास लावणी दाखवते कशी लावतात ती. आता आता आटपूचा हे आता आमच्या ज्वारीची लास लावणी आहे. हा बाई बाई हसता आता दाखवते तुमका काय ख्याल करता आता. मग एवढ्या पाण्यात लावची लागतं लावणी.
तिकडं काढलेलं ते कसले कुठं ते बाय सोरूता इकडं. हा.
तुमका बहुतेक मळो लावून झालेलो आणि आता थोडीच लावणी आहे, ती लावतं तिकडे.
यंदा नाही घाला.
तुमका एवढंच भागात लावतो राहिलेलो आहे शिल्लक. असो पूर्ण इकडचो मळो बघा. पावसामुळे बरेच दिवस गेले, त्याच्यामुळं या रोप पाठीराला लावता. हौर भरलो होतो ना, त्याच्यामुळं ह्यो टाइम झालो. तरी अजून पाणी ह्या भांग्यात ना. बायो कमरे राहत नको, बायो कमरे राहत नको. जमक झाला आता, झाला आता आटपतीला आता लास लावणी आई.
बायो पाणी पिणी पी.
हे बघा टाइमपास म्हणून आता ही शेतावर चहा चहा चालली आहे बघा. चहाचो प्रोग्राम चाललो.
काय आणलं शिरो?
हे बघा लावणी लावून आज समाप्ती होता. ही लास लावणी आहे. बघा लास भांगवा लावतात आता. आज लास शावणी लावण्याची सोनू जोरात लावता लावणी. आता सपत इली. आता नखडो तेवढो कोपरो घालो लावतो. लावणी लावून झालेली आहे पूर्ण माळ्यातली. हो बघा आमचो भेडशीचो मळो आता लावून झालेलो हा बहुतेक. आता आम्ही इकडे बांधान पुढे पुढे चाललो इकडे तुमका दाखवतोय कसं लावणी लावलेली आहे मळ्यात ती. पूर्ण लोकांनी इकडे आता लावून झालेली आहे लावणी. हो बघा आमचो भेडशीचो मळो इकडे आता लावणी लावून झालेली आहे. आता आम्ही इकडे बांधान पुढे पुढे चाललो इकडे. आमचो बांध आहे इकडे, पाणी येऊ नये त्याच्यासाठी हो बांध आहे. हो बघा आमचो भेडशीचो मळो आता लावणी लावून झालेली आहे मळ्या. आता हौर असल्यामुळे यावर्षी जरा लेट झाली लावणी लावका. लावणीवर माती पण बसलेली आहे हौरामुळा. आता मी इकडे बांधान पुढे पुढे चाललो इकडे.
हो बघा आमचो भेडशीचो मळो आता बा शेती इकडे लावून झालेली आहे, लावणी पूर्ण भाग लावून झालो इकडचो. पुढे पुढे दाखवतोय.